नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. भारतच नव्हे तर जगभरातला मोस्ट वॉन्टेड गुंड असलेला दाऊद इब्राहिमला विष देऊन संपवलं ही बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि देशभरात एकच धुमाकूळ उडाला. भुरटा गुन्हेगार ते आंतरराष्ट्रीय गुंड असा प्रवास असलेल्या दाऊदबाबत भारतीयांच्या मनात जितका तिरस्कार तितकेच कुतूहलही आहे. त्यामुळेच ही बातमी काही वेळातच वाऱ्यासारखी पसरली. प्रत्येक चॅनलवर त्याचीच चर्चा सुरू झाली. पण दोनच दिवसानंतर दाऊदचा मृत्यू अफवाच असल्याचं पुढं आलं. दाऊद संपला, त्याचा मृत्यू झाला अशा बातम्या पसरण्याची ही पहिली वेळ नाही. यापूर्वीही अशा अफवा अनेकदा पसरल्या आहेत. बातम्यांमधून अशा पद्धतीने दाऊद किती वेळा मेला, तो आहे तरी कुठं, तो पकडला का जात नाही, अफवांमधूनच मरणारा दाऊद अफवांतूनच जिवंत होतो, तो मरत का नाही, मुळात तो जिवंत आहे का, असे कितीतरी प्रश्न दाऊदबाबत लोकांच्या मनात आहेत. त्यातूनच दाऊदच्या मृत्यूची अफवा आणि त्याच्या बातमीची स्टोरी या भागात आपण थोडक्यात उलगडणार आहोत. मित्रांनो, अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या विषयातील वेगवेगळ्या बातम्यांची अभ्यासपूर्ण स्टोरी जाणून घ्या. पोलिसाचा मुलगा ते गुन्हेगारी क्षेत्रातला डॉन झालेल्या दाऊद इब्राहिम कासकर याचा गुन्हेगारीतील इतिहास अनेकदा आपण ऐकला असेल. तो मोस्ट वॉन्टेड झाला मुंबईतील सिरियल बॉम्बस्फोटानंतर. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये दाऊदने घडवलेल्या बॉम्बस्फोटात त्यानं अडीचशेहून अधिक निरपराध लोकांचा जीव घेतला. त्याच्यापर्यंत तपास यंत्रणा पोचण्यापूर्वीच आणि बॉम्बस्फोटाआधीच तो कुटुंबासह देशबाहेर पळाला. त्यानंतर आजपर्यंत तो सापडला नाही. सर्वसामान्य लोकांना वेगवेगळ्या अफवांमधूनच दाऊद आजपर्यंत दिसला आहे. एकोणीसशे पंचावन्न सालचा जन्म असलेला दाऊद आज वयाच्या सत्तरीच्या जवळ असेल, पण आजही लोकांना त्याचा अधिकृत जुना फोटो पाहायला मिळतो. त्याची आणि त्याच्याशी संबंधित लोकांची माहिती देण्यासाठी जगभरात कोट्यावधी रुपयांची बक्षिसं जाहीर झाली आहेत. पाकिस्तानातील कराचीमध्ये व्हाईट हाऊस नावाच्या भागात तो राहत असल्याचं अनेकदा सांगितलं गेलंय, पण आजवर दाऊद केवळ चर्चेतच सापडलाय. दाऊदच्या मृत्यूची पहिली अफवा दोन हजार सोळामध्ये आली होती. त्यावेळी दाऊदला गँग्रीन झाल्यानं त्याचे दोन्ही पाय कापावे लागणार असल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलं. त्यानंतर याच आजारात त्याचा मृत्यू झाल्याची अफवाही पसरली.
एप्रिल दोन हजार सतरामध्ये तो दुसऱ्यांदा अफवांमध्ये मेला. यावेळी त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचं सांगितलं गेलं. जून दोन हजार वीसमध्ये सगळं जग करोनाच्या विळख्यात असताना हा करोना दाऊदपर्यंतही पोचला आणि पुन्हा अफवांमध्येच त्याचा मृत्यू झाला. आता तीन वर्षानंतर सतरा डिसेंबरला त्याला कुणीतरी विष दिलं आणि त्यात तो मारला गेला अशी नवी बातमी गाजली. पण दोनच दिवसात तीही अफवाच ठरली. तो दुर्धर आजाराने ग्रस्त असून अत्यवस्थ असल्याच्या अफवा अनेकदा तयार झाल्या आणि बाजारात पेरल्या गेल्या. या सर्व अफवांमध्ये काही गोष्टी समान आहेत. पहिली म्हणजे या अफवा कराचीतून निर्माण होतात आणि झपाट्यानं भारतात पोहोचतात. दुसरे म्हणजे कराचीतल्या त्याच एका हॉस्पिटलमध्ये तो दाखल असतो. त्या हॉस्पिटलला कडेकोट बंदोबस्त असल्याचं सांगितलं जातं. अत्यवस्थ असलेल्या दाऊदपर्यंत केवळ कुटुंबातील काही व्यक्ती आणि डॉक्टरांनाच पोहोचता येत असल्याचंही सांगितलं जातं. एक दोन दिवस ही अफवा जोर धरते आणि नंतर दाऊदला काहीच झालं नसल्याचं सांगितलं जातं. तो ठणठणीत असल्याची बातमी त्याच्या जवळच्या लोकांच्या हवाल्यानेच येते. बहुतांश वेळेला त्याचा साथीदार छोटा शकीलचे नाव त्यात असते. विष प्रयोगाच्या अफवेबाबत छोटा शकीलने आश्चर्य व्यक्त केलं. मी कालच त्याला भेटलो असंही तो बोलल्याचं बातम्यांमधून समोर आलं. त्यानंतर दाऊदच्या मृत्यूच्या अफवांचा धुराळा खाली बसला. दाऊदच्या हत्येचा प्रयत्न झाल्याच्या अफवाही अनेकदा निर्माण झाल्या आहेत. दाऊदबाबत अफवा कोणतीही असो, तिची चर्चा संपूर्ण देशात होते. त्यावर भारतातून सकारात्मक किंवा नकारात्मक कोणतीही अधिकृत माहिती दिली जात नाही. पाकिस्तान तर त्यात कधीही बोलत नाही. मुळात दाऊद पाकिस्तानात आहे हेच पाकिस्तानने आजवर मान्य केलेलं नाही. दाऊदच्या मरणातून किंवा त्याच्या जिवंत राहण्यातून काहींना वेगवेगळे फायदे किंवा तोटे निश्चितच असू शकतात. दाऊदने गुंडगिरीतून मिळवलेला पैसा नंतर वेगवेगळ्या धंद्यात लावला. U A E, South Africa, Malaysia आदी देशात प्रॉपर्टी खरेदी केल्या. भारतातही त्याच्या अनेक प्रॉपर्टीज आहेत. त्यातील बहुतांश वेगवेगळ्या लोकांच्या नावावर असल्याचं बोललं जातंय. दोन हजार पंधरामधील फोर्ब्सच्या यादीत दाऊद पंचावन्न हजार कोटींचा मालक होता. त्याच्याबाबत अनेक गोष्टी कळतात, पण जगातील तपास यंत्रणांच्या हाती तो काही लागत नाही. भारतातही अनेकदा दाऊदला पकडून आणण्याची राजकीय वक्तव्ये केली जातात, पण कोट्यावधीची बक्षिसे जाहीर करूनही अफवांखेरीज तो इतर कुठंही आजवर सापडलेला नाही. पाकिस्तानचा माजी क्रिकेटर javed miandad याच्या मुलाशी दाऊदच्या मुलीचा दोन हजार पाचमध्ये विवाह झाला. दुबईत झालेल्या विवाहाच्या वेळी तपास यंत्रणांनी त्याला पकडण्याची योजना केली होती, पण त्यातही काही हाताला लागलं नाही.
म्हणूनच दाऊद खरंच जिवंत आहे का अशी शंका सर्वसामान्य माणूस व्यक्त करतो. राजकीय क्षेत्रात ज्याच्या त्याच्या सोयीनुसार दाऊद भारतामध्ये वापरला गेल्याचा आरोपही अनेकदा होतो. अशा मंडळींना दाऊद पकडला जाणे किंवा पकडल्यानंतर त्यानं काहीतरी वक्तव्य करणं परवडणारं निश्चितच नसेल. या दोन्ही गोष्टी आजवर घडलेल्या नाहीत. कोणालाही काहीही न सांगता त्याचा झालेला मृत्यू या मंडळींना फायदेशीरच असेल, पण त्याच्या नावानं गुन्हेगारीच्या धंद्यात काम करणाऱ्यांसाठी दाऊद जिवंत राहण्यात फायदा आहे. मुंबईसह विविध शहरांमध्ये दाऊदची डी गँग आणि त्याची माणसं अंडरवर्ल्डमध्ये खंडण्या आणि इतर गुन्हेगारीत आजही सक्रिय आहेत. काहीजण पकडली जात आहेत. भारतात त्यांचा धंदा दाऊदच्या नावावर आणि दबदब्यावरच अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्यामुळेच कदाचित दाऊदच्या मृत्यूची अफवा आल्यास ती खोटी असल्याचं सांगण्यासाठी त्याच्या जवळची लोकं तातडीनं लपून छपून का होईना समाज माध्यमातून पुढे येतात. दाऊद मरत का नाही याचं नेमकं उत्तर कदाचित हेच असावं. मित्रांनो, पुढील भागात एका वेगळ्या विषयातील वेगळ्या बातमीच्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.